मुजोर विकिपीडियावर बदनामीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती शंभूराजांच्या बदनामी प्रकरणी एफ आय आर दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे आता झी चोवीस तासच्या मोहिमेला मोठं यश आलेलं आहे. झी चोवीस तासच्या या मोहिमेमुळे मुजोर विकिपीडियावर गुन्हा दाखल झालेला आहे. झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट आता पाहायला मिळतोय. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, धार्मिक भावना जाणीवपूर्वक दुखावणं, निखिल भामरे यांच्या तक्रारीवरनं सायबर सेलकडून आता गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे. मुजोर विकिपीडियावर बदनामीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती शंभूराजांच्या बदनामी प्रकरणी एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. झी चोवीस तासच्या मोहिमेला आता मोठं यश आलेलं आहे. झी चोवीस तासच्या या मोहिमेमुळे मुजोर विकिपीडियावर एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. झी चोवीस तासच्या मोहिमेला आता मोठं यश येताना पाहायला मिळतंय. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, धार्मिक भावना जाणीवपूर्वक दुखावणं, निखिल भामरे यांच्या या तक्रारीवरून आता सायबर सेलकडून एफ आय गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवर आपल्या सोबत आहेत. ओम, आपण पाहतोय मुजोर विकिपीडियावर आता एफ आय आर नोंदवण्यात आलेला आहे. काय नेमकं घडलंय? झी चोवीस तासच्या मोहिमेला आता मोठं यश येताना आपल्याला पाहायला मिळतंय.
श्रीकांत, आपण अगदी पहिल्या दिवसापासून या संदर्भामध्ये सातत्यानं विरोधामध्ये मोहीम चालवली होती की शंभूराजेंची ही बदनामी अशा प्रकारे जर होत असेल तर त्यावर कारवाई झाली पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली. सायबर सेलने या विरोधात विकिपीडियाला नोटीस बजावली, तरी सुद्धा मुजोर पद्धतीनं विकिपीडियानं कुठलाही बदल यामध्ये केलेला नव्हता. अखेरीस भाजप सोशल मीडियाच्या पदाधिकाऱ्यांकडून आता या विरोधात एफ आय आर दर्ज करण्यात आलेली आहे. आज सायबर सेलच्या नरिमन पॉईंट येथील कार्यालयामध्ये याबाबत एक तक्रार लॉन्च करण्यात आली आणि यामध्ये जो काही एडिटर आहे त्या एडिटरचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ज्या एडिटरने ही माहिती त्या ठिकाणी अपलोड केली होती आणि सातत्याने त्या बातमीमध्ये तो अनेक गोष्टींची ऍड करत होता आणि त्यामुळे कुठेतरी सामाजिक शांतता भंग होते आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते, अशा प्रकारच्या आशयाखाली ही तक्रार नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे याबाबत आता नेमकी पुढची काय कारवाई होते सायबर
ओम, थोडंसं थोडंसं सध्या थांबवतोय. प्रकाश गाडे आहेत आपल्यासोबत, भाजपचे सोशल मीडियाचे सायबरचे प्रमुख आहेत, सोशल मीडिया प्रमुख आहेत भाजपचे. प्रकाशजी, झी चोवीस तासच्या बातमीचा आता आपल्याला इम्पॅक्ट इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. या मोहिमेमुळे आता मुजोर विकिपीडियावर गुन्हा दाखल झालाय. आपली पहिली प्रतिक्रिया.
नमस्कार. पहिलं तर तुमचेही आभार, तुम्ही ही गोष्ट निदर्शनात आणून दिली. त्यानंतर बऱ्याचशा माध्यमांमध्ये ही गोष्ट आली. त्याच्यानंतर सन्माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आपल्या सायबरला आदेश दिले या संदर्भात चौकशीचे.
हो.
आणि सुरुवातीला Maharashtra सायबरनी संबंधित एजन्सीला पत्रव्यवहार केला की हे जे कंटेंट आहे तुम्ही हटवा, नाही जर हटवला तर चोवीस तासामध्ये तुमच्यावरती गुन्हे दाखल करू. त्या संदर्भात आपली जे काही Maharashtra सायबर पोलीस आहेत त्या संदर्भात कारवाई करत होती, पण विकिपीडियाकडनं काही कंटेंट हटवण्यात आलं नव्हतं. त्याच्यानंतर काल सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या आदेशानुसार Maharashtra सायबर नोंद केला आहे आणि त्या संदर्भात पुढील तपास चालू आहे. आणि अशा प्रकारचे अनेक लिखाण जे काही सोशल मीडियावरती अकाउंट्स आहेत त्यांच्या विरोधातही प्रखर कारवाई करण्यात त्या सूचना देखील सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी Maharashtra सायबरला दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही आणखीन काही निदर्शनात काही एजन्सी थ्रू अकाउंट असतील जे की राज्यामध्ये अस्थिरता बसवण्याचा प्रयत्न करतील अशा लोकांविरोधात आपणाला तुम्हा आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की या ठिकाणी आपणाला अशा विकृतींवरती कारवाई करण्यासाठी सगळ्यांनी एक पुढाकार घेतला पाहिजे. कारण छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या Maharashtra आचेच नाही तर एकूण देशाचे दैवत आहेत. त्यांच्याबद्दल अतिशय घाणेरडे लिखाण करणाऱ्यांना धडा हा शिकवणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने सन्माननीय मी मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अशाच पद्धतीनं अशा सामाजिक विकृतींना आपण ठेचलं पाहिजे आणि त्यामध्ये सगळ्या मीडियांची देखील जबाबदारी आहे, आमची देखील जबाबदारी आहे. असे जे कोणी विकृत आहेत लिखाण करणारे त्यांना वेळीच आपण आवरलं पाहिजे आणि अद्दल घडवली पाहिजे.
प्रकाशजी, विकिपीडियाच नव्हे तर सोशल मीडियावर देखील असे खूप सारे पेजेस असतात ज्याच्या माध्यमातून महापुरुषांबद्दल अशा पद्धतीची विकृत लिखाण केलं जाते, चुकीचं लिखाण केलं जातं, इतिहासाची मोडतोड केली जाते.
जी जी
त्यामुळे अशा पद्धतीनं आता गुन्हा दाखल झाल्यामुळे या सगळ्या घटनांना कुठेतरी चाप लागू शकतो.
जी जी निश्चितच आम्ही काही आम्ही स्वतः आपण मी स्वतः पण बघतोय की जेवढे काही माझ्याकडे आता ह्या हा गुन्हा नोंद झाल्याच्या नंतर बरेचसे असे स्क्रीनशॉट लिंक्स येत आहेत, त्याच्यावरती पण आम्ही हे करतोय की जेणेकरून आयडेंटिफाय करून यांच्यावर अशा विकृतीविरोधात गुन्हा कसा दाखल करता येईल याची चाचपणी देखील चालू आहे.
हो,
आणि कुठल्याही महापुरुषांचा अपमान आपला Maharashtra खपवून घेणार नाही, हे सरकार खपवून घेणार नाहीये, या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो मी.
निश्चितच. प्रकाशजी, धन्यवाद, तुम्ही Zee चोवीस तासशी बातचीत केली आणि आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.